बोला.
ही नंबर वन क्वालिटी आहे.
हम्म.
साधं बी जेवण व्यवस्थित आहे, मटन थाळी बी चांगली आहे. तर तुम्ही आवश्यक याला भेट द्या हॉटेल संघ.
सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
हां.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
पस्तीस.
दुसरी ना तुमची तिसरी होती वारे शेठ.
हां, आम्ही आम्ही ह्या.
हम्म, कसं होतं जेवण भैया सर?
एक नंबर.
रिअली का हो का मजाक?
नाही नाही नाही, मजाक नाही, मजाक नाही, नंबर एक.
हा. जेवण शेठ कसं काय जेवण?
नाही नाही, मी आजपर्यंत अशी काजू करी खाल्लीच नाही.
हा ना.
एक नंबर. आणि माशा तर विशेष नाही धनेगावचं म्हणजे.
नाही का माझ्या तर काय तुम्ही माझ्या घरीच खाल्लेले आहेत.
हा.
हा?
एक नंबर क्वालिटी, सगळं जबरदस्त, फ्राय पण जबरदस्त आहे. अरे
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आला, तुमच्या मनापासून आपल्या हॉटेलला सहर्ष स्वागत आहे. असंच येत राहा, प्रेम देत राहा. धन्यवाद. कसं जेवण?
एक नंबर.
कुठं आलाय तुम्ही जेवायला?
वाशिम जिल्हा.
हा. वाशिम जिल्ह्यातून जेवा जेवायला स्पेशल. बाबा धन्यवाद आहे, तुमचं स्वागत आहे. जमाना होत. बोला बाबा, जेवण कसं काय झालं?
एक नंबर.
क्वालिटी कसं काय?
एक नंबर गावरान जेवण आहे ते. क्वालिटी क्वालिटीची काही गरज नाही, पण जेवण नंबर एक आहे गावरान.
<laughs>
क्वालिटी कॉपी नाही करायची आपण.
हा, नाही नाही कोणा गाव गाव राईट.
आपलं ओरिजिनल जेवण आहे गावरान.
मला प्रत्येक जण केस म्हणून आलं का तेच म्हणतंय, कुणाची कॉपी करायची नाही. बोला.
संघा हॉटेलला तर आता जेवायला आले होते, तर त्यांना विचारते मी संघा हॉटेलची त्यांना चव कशी वाटते? तर तुम्हाला चव कशी वाटली?
एक नंबर एकदम एकदम नंबर आहे क्वालिटी.
कसं रगेल खायचं रगेल वागायचं.
रगेल खायचं आणि रगेल वागायचं, यायलाच लागतंय. संघाप्पा हॉटेल, घरगुती जेवण
घरगुती घरगुती जेवण. त्याच्यामध्ये काय बदल नाही, क्वालिटी क्वालिटी एक नंबर.
आणि क्वांटिटी क्वांटिटी सुद्धा एक नंबर आहे.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचं स्वागत आहे.